सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलजवळ रात्री महिला झोपली असताना तिचे चार महिन्यांचे बाळ चोरीस गेले. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजच्या आधारे संशयित चोरांचा तपास घेतला. त्यांना ते आठ किमी अंतरावरील हत्तुरे वस्ती येथे सापडले. तेथून रिक्षाचालक आणि महिलेस अटक करण्यात आली. शबाना अमीन शेख, वय पस्तीस, राहणार हत्तुरे वस्ती, अलिसाब शेख, वय सत्तावीस, राहणार हत्तुरे वस्ती, सोलापूर यांना न्यायालयासमोर उभे केले असता तीन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. रियान शेख, वय चार महिने असे बाळाचे नाव असून त्याला पोलिसांनी तिची आई समीना शेख हिच्या हवाली केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर आणि विजय जाधव यांच्या पथकाने तपास सुरू केला. सिद्धेश्वर मंदिर समोरील स्टेशनरी दुकानात असलेल्या सीसीटीव्हीत शबाना आणि मुन्ना यांनी रियान या बाळास उचलून नेताना दिसले. त्यांचा माग जागोजागीच्या सीसीटीव्हीच्या आधारे घेण्यात आला. बाळास घेऊन शबाना हिने हत्तुरे वस्तीत घरात लपवून ठेवले होते.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.